झणझणीत आणि कुरकुरीत chicken fry पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल ना? चला तर मग पाहूया आजची रेसिपी. प्रथम मी chicken शिजवून घेतलेले आहे. भाकरीचा रिकामा तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यावर आता 4 चमचे तेल टाकून घेत आहे. शिजलेल्या चिकनमधून मी हाडाचे पीस फ्राय करण्यासाठी घेतलेले आहेत, जेणेकरून ते क्रिस्पी लागतील. आता हे पीस मी छान असे भाजून घेत आहे. बघू शकता मी कशा प्रकारे भाजून घेत आहे. chicken भाजत असताना लालसर असा कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. लाल तिखटही टाकून घेत आहे त्यामध्ये. आता छान असं परतून घेत आहे. 1 चमचा chicken मसालाही टाकून घेत आहे, जेणेकरून छान असा फ्लेवर येईल. टाकलेला मीठ, लाल तिखट आणि chicken मसाला छान असं मिक्सअप करून घेत आहे. तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा आणि हां, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. छान असं chicken fry आपले तयार झालेले आहेत. त्याचा घमघमाट इतका छान पसरला आहे ना, ते कधी खावे असे झालेले आहे. तयार झालेले chicken fry मी आता सर्विंग डिशमध्ये घेत आहे. मला माझ्या आजची रेसिपी आवडल्यास नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुमची रेसिपी कशी झाली होती. धन्यवाद.